तर मित्रांनो सकाळचे साडेआठ झालेत आणि इकडे आमच्या काकडीच्या वेलावरती काकड्या किती लागल्यात बघा, किती मोठ्या झाल्यात. पिशव्या लावून ठेवल्या होत्या, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या बघितलाच असाल. तर ह्या बघा, तेव्हा ह्या छोट्या होत्या आणि आता जबरदस्त मोठ्या झाल्यात. हे बघा कशा पिशव्या लावून ठेवल्या होत्या त्या, आता मी उघडलेत त्यांना. हे बघा माझ्या मागे बघू शकता, मस्त तीन काकड्या मोठ्या झाल्यात. तर ह्या दोन आता आपण काढूयात, घेऊन जाऊया. आणि ही ठेवूया, ही जरा कोवळी लुसलुशीत आहे मस्तपैकी. हे बघा ह्या दोन मी आता काढल्या तिकडे खाली लांब लचक मस्तपैकी खायलासुद्धा होतील. आता भात कापणी सध्या कोकणात चालू आहे. तर आता ह्या मी दोन काढल्यात, आता आपण त्या मांडवावर जाऊया. तर हे बघा ह्या मांडवावर सुद्धा पिशव्या लावून ठेवल्यात अशा पद्धतीने, बघू शकता ह्या मांडवावर सुद्धा आहेत. तर आता ही बघा ही केवढी मोठी झाली आहे, मस्तपैकी पिशवी लावून ठेवली होती आणि आता ही मी काढले. ही बघा मस्त जबरदस्त झाली आहे काकडी मोठी. आता ह्या मांडवावरती तुम्हाला दाखवतो इथल्याच बाजूच्या. हे बघा इथे सुद्धा ढाकून ठेवली होती. ही बघा ही थोडी लांब जात नाही, थोडीशी आखूड जात आहे. ही बघा हा दुसऱ्या जातीचा वेल होता, अजूनसुद्धा पिशव्या लावून ठेवल्या. ती बघा एवढी चांगली जबरदस्त झाली आहे मोठी. हिलासुद्धा आता आपण काढूया. तर मित्रांनो ही बघा इथे सुद्धा एक आहे, ही आपण काढूया, नको राहून दे, एक दोन दिवसानंतर होईल. भात कापणीतनं ऊन वगैरे लागलं की काढायला. अजून पिशव्या लावून ठेवल्या तिकडे. हे बघा ह्या मांडवावरती सुद्धा अजून लहान लहान धरतायत. ही बघा इकडे सुद्धा पिशवी लावून ठेवली आणि आधीमध्ये लहान आहेत ते आपण संध्याकाळी पिशवी लावूया. दिवसाचं कोण खात नाही, रात्रीचे खातात. तर हे बघा ह्या दोन मी आता काढल्या ह्या मांडवांवरच्या तुम्हाला दाखवल्या होत्या त्या. हे बघा दोन काढलेत का, छोट्या छोट्या अजून कुठे ना कुठे धरतात. हे बघा अशा पद्धतीने. तर मित्रांनो हे आम्ही घरी घेऊन आलो आणि हे बघा चार काकड्या ह्या काढल्यात मस्तपैकी, इथे ठेवल्यात उभ्या करून नितळ अशी, पाणी वगैरे आहे दवाचं. हे बघा आहेत की नाही छान मस्तपैकी. कडक सांगा तुमच्याकडेही अशाच धरल्यात का ते कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो आता ही आपण मगाशी उघडी करून ठेवली होती तुम्हाला दाखवण्यासाठी, त्यांना आता आपण ढाकून घेऊया, नाही तर कोणतरी गरुड वगैरे पक्षी आले तर खाऊन टाकतील. ते बघा हिला मी आता ढाकून घेतलेली आहे, दोन चार दिवसात काढूया जून झाल्यानंतर. आणि बाकीच्या ठिकाणी सुद्धा पिशव्या लावून ठेवलेली आहेत मी इकडे. आणि इकडे सुद्धा एक मित्रांनो यातलाच वेल होता, पण तो एक कडू झाला, कशामुळे ते काही कळलं नाही. हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा जाड काकड्या झाल्यात पण त्या कडू झाल्यात, कारेटी झाल्यात. हा एक वेल फक्त गोड आहे आणि हा वाला कडू झाला आहे. हे बघा या वेलावर बघूया कुठे धरलं आहे का. हे बघा इथे छोटीशी पडले, हिलासुद्धा आपण पिशवी लावून ठेवूया. हा वेल गोड आहे, त्या दिवशी मिळाली होती. हे बघा पिशवी लावून ठेवले इथं चूर्णाच्या वरती वेलाला त्या. तर मित्रांनो काकड्या किती धरल्या होत्या त्या तुम्हाला दाखवून झालेल्या आहेत. इकडच्या मांडवावरच्या बघितल्या आणि ह्या इकडच्या दोन मांडवांवरच्या बघितल्या. फुलं बघा किती मस्त छान आलेत. बघा झेंडूची फुलं मस्त वेगवेगळ्या कलरची आलेत मस्त छानपैकी.
तर मित्रांनो बघितलात किती मोठ्या मोठ्या काकड्या झाल्या, ढाकून वगैरे ठेवल्या होत्या कारण पक्षी वगैरे रात्रीचे आणि कोणतरी खाऊन जातात. तर काल इकडे आम्ही संपूर्ण भात कापणी केली. आता तुम्हाला इकडे रोडच्या खालची दाखवतो किती भात कापणी झाली आहे ती. हे बघा, आता मी इकडे रोडवरती आलेलो आहे. हे बघा, हा इकडचा माझ्या मागचा संपूर्ण चर आम्ही काल कापला आणि ह्या चार मळ्या काल कापल्या ह्या वरच्या. तर आजच्या व्हिडिओत बस इतकंच. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओत.